खोपोलीतील सत्तावन्न महिला बचत गटांचा करण्यात आला सन्मान आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत माननीय उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांचा गायक वाढदिवस साजरा खोपोलीत शहराचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांचा वाढदिवस आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला वाढदिवसाचे औचित्य साधून राजू गायकवाड यांनी खोपोलीतील तब्बल सत्तावन्न महिला बचत गटांचा सन्मान सोहळा आयोजित करून प्रत्येक बचत गटाला पाच हजार रुपये इतकी बक्षीस म्हणून भेट दिली त्यामुळे उपस्थित सर्व महिलांनी राजू गायकवाड यांचे आभार मानले महिलांनी बचत गटातून एकमेकांना सहकार्य करून छोटे छोटे उद्योग उभे करावे व आपला उदाहरनिर्वाह करून कुटुंबाला आर्थिक मदत करावे हा उद्दिष्ट असल्याने बचत गटाचा सन्मान केला असल्याचे राजू गायकवाड यांनी यावेळी सांगितले कार्यक्रम अतिशय सुंदर झाल्याने कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमदार महेंद्र थोरवे माजी नगराध्यक्ष डॉ सुनील पाटील शिवसेना नेते विजय पाटील शहर प्रमुख संदीप पाटील यांनी कार्यक्रमाचे कौतुक करत राजू गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तसेच कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या बचत गटांच्या महिलांचे आभार मानत राजू गायकवाड यांच्या राजकीय प्रवासावर माहिती देत पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या त्यानंतर शहरातील सत्तावन्न महिला बचत गटांचे सन्मान करून प्रत्येक गटाला पाच हजार रुपये बक्षीस दिले यावेळी सन्मान सोहळ्याला मतदार संघाचे लोकप्रिय आमदार आमदार महेंद्र थोरवे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील शिवसेना नेते विजय पाटील माजी नगरसेवक मोहन औसरमल प्रमुख संदीप पाटील हरीश काळे ज्ञानेश्वर गायकवाड राजन सुरवे राहुल गायकवाड दिनेश थोरवे गणेश खानविलकर अविनाश किरवे ईश्वर शिंपी नितीन मोरे शैलेश भाई तसेच महिला मान्यवर कांचनताई जाधव जयमाला पाटील अर्चना आथ्रे सारेका धोत्रे काव्या खोपकर यांसह शिवसेना नेते महिला पदाधिकार ज्येष्ठ महिला व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमात उपस्थित राहून माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा